आणि आता बुलेटिनची सुरुवात करूयात अतिशय महत्त्वाच्या बातमीनं. ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील आणि शरद पवार यांच्यावरती मोठा आरोप केलेला आहे. 2 सप्टेंबर 2023 रोजी जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या लाठीचार्ज मागे शरद पवारांच्या एका आमदाराचा हात आहे असा खळबळजनक दावा छगन भुजबळ यांनी केला आहे. 1 सप्टेंबरच्या रात्री एक बैठक झाली, त्यानंतर अंतरवालीमध्ये सगळ्यांच्या घरावरती दगड भरून ठेवण्यात आलेले होते. पोलिसांनी जरांगे पाटलांना समजवायला गेल्यानंतर या गावकऱ्यांनी पोलिसांवरती दगडफेक केली असा खळबळजनक दावा देखील केलेला आहे.
तर छगन भुजबळ यांनी हा अतिशय खळबळजनक दावा केलेला आहे. शरद पवारांच्या आमदारानं या संदर्भात अंतरवली सराटीमध्ये झालेल्या दगडफेकीमध्ये मदत केली असा गंभीर आरोप भुजबळ यांनी केला आहे. नागपूरमधील ओबीसी मेळाव्यात बोलताना छगन भुजबळ यांनी एक प्रकारे शरद पवार यांच्यावरच निशाणा साधला. जरांगेंच्या आंदोलनामध्ये शरद पवारांचा आमदार होता. लाठीचार्जच्या आदल्या दिवशी रात्री बैठक झाली असा दावाही भुजबळ यांनी केला. आंतरवलीमध्ये घरावर दगड भरून ठेवली होती असा गंभीर आरोप छगन भुजबळ यांनी केला.
उपोषणाला बसल्या बरेच दिवस झाले. सरकारने त्यांना सांगितलं असेल त्यांना, अरे उठवा बाबा त्यांना, त्यांना त्या हॉस्पिटलला घेऊन. तिथे काही महिला पण बसलेल्या होत्या, म्हणून पोलीस, महिला पोलीस सगळे गेले त्यांना आणायला. त्यांनी सांगितलं नाही, मी आता का झोप लागलेली आहे मला, आपण उद्या सकाळी या. रात्रीतून मिटिंग झाल्या, त्याच्यामध्ये काही आमदार होते. होय, पवार साहेबांचे आमदार होते, मी नावं सुद्धा घेतलेली आहे.